हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्त असतान, मस्त असतान. तर मित्रांनो, आलोय नवनाथच्या घरी सकाळी सकाळी नवनाथची आंघोळ पाहायला. नवनाथ करतोय गार पाण्याने आंघोळ, चांगला सुस्त मुस्त झालाय बघा. एक मिनिट हा मित्रांनो, कॅमेरा असं लेन्स पुशितो थोडं, व्हिडिओ क्लिअर आहे ना. तर पहा मित्रांनो, तो तिकडे कसा आंघोळ करतोय. हाय गाईज बन ना नवनाथ तिकडून, हाय गाईज बन ना.
अरे
<laughs> साबण पडली, आता सापडत नाही काय नाही. सापडली का? बरं, तर मित्रांनो, व्हिडिओला आजच्या शेवटपर्यंत बघा.
नंतर सापडत होय.
आज शुक्रवार, आज आपल्या सुट्टीचा दिवस. व्हिडिओला खूपच मजा येणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे मित्रांनो, व्हिडिओला प्रतिसाद दिल्यामुळं खूपच मजा येते. साबण लावतोय बघायचं तुम्हाला, साबण कसं लावतोय बघा, ते तोंडात साबण लावतोय मी आहे का कसं.
गोरा होतोय साबण नंतर.
आ, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आणि आप्पा बघायचा का तुम्हाला आप्पा? हे इकडं आप्पा उभा आहे बनेलवर, आंघोळ बिंघोळ करून मस्त टाईट होऊन. आप्पा बोल रे काही व्हिडिओ मध्ये बोल.
हाय.
हाय हॅलो. काम होतं मित्रांनो, आलतो इकडे मी असंच फिरत फिरत, थोडस काम होतं तर मी इकडं इकडंच रमून गेलो. नाव ना कानातली साबण काढ, कानात, अरे कानात पाईप लावची नाही.
पैप घातला आलो पण पैप घातल्या पण पाणी येईल.
अरे पण इकडून पाणी.
त्या नवण्याच्या आंघोळीनं तेवढं गवत झालं या.
चला भेटूया नंतर मित्रांनो. लागला. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आहे की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता आणि मस्त असतात. तर मित्रांनो, आलेलो शेतात फेरफटका मारायला. आपण तो आधीचे नव्हता ऊस लावला, त्या ऊसाला पाणी द्यायला आलेलो आहे. हे पहा, ऊसाला पाणी देणं चालू आहे. तिकडं अर्जुन दारे फोडतोय आणि मोटरीचं पाणी विणी व्यवस्थित चालतंय ते पहा. तुम्हाला सर्व काही व्यवस्थित दिसलं असेल मित्रांनो. आणि आता बसलोय झाडाखाली येऊन.
तर म्हणलं एक व्लॉगची एक क्लिप्स सेव्ह करून घ्यावा, कारण की तुम्हाला दाखवावं की ऊस कसा फुटला मित्रांनो. आणखीन तो ऊस फुटलेला नाही, तो आधी लावलेला आपण, तो फुटला का तुम्हाला सर्व व्लॉगमध्ये दाखवणार आहे मी. तो व्लॉग तुम्ही तुम्हाला जर पाहायचा असेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन ऑन करून ठेवा, जेणेकरून जर व्हिडिओ पडला तो की लगेच तुम्हाला थंबनेलवर पोस्टर म्हणून येईल तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर, मॅसेजच्या स्क्रीनवर, लगेच लगेच तुम्ही बा त्याला टॅप करून बघायचा. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल नोटिफिकेशन तिथं साईडलाच घंटा येते, घंटीसारखा ऑप्शन येते, त्याला दाबायचं, प्रेस करायचं की ॲटोमॅटिक तुम्हाला ते ऑन होऊन जाईल आणि माझे सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओचा लाभ तुम्हाला घेता येईल. चला बघूया काय होते. आज बाजारला जायचं, सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आणि आज थोडा व्हिडिओ मोठाच बनवणार आहे मित्रांनो, काही हो आजचा व्हिडिओ मी पाच मिनिटापेक्षा मोठा बनवणार आहे, कारण की आज थोडंसं खूपच दिवस झालं की मोठा व्हिडिओ बनवला नाही, चार मिनटं तीन मिनटं असं थोडे थोडे व्हिडिओ म्हणले की मजा येत नाही हो मित्रांनो. त्यामुळं आज खूप मोठा व्हिडिओ बनवायचा आपल्याला, पाच मिनटापेक्षा मोठा. चला बघूया काय होतंय, पण व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, काय करायचं ते करा, पण शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा. चला भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर फायनली मित्रांनो बाजार बिजार करून घरी आलेलो आहे, सर्व व्यवस्थित काम झालं. आता म्हणलं व्लॉगचा एंड इथंच करावा. आजचा बी व्लॉग मोठा झाला नाही, कारण की काही अडचणी आल्या त्या पर्सनली, तर त्या अडचणीमुळं मी बाजारात बी व्लॉग शूट करू शकलो नाही, कारण बाजारात एवढी गर्दी होती आज की एका बी दुकानदाराचं तोंड दिसत नव्हतं, एवढी गर्दी होती, खूपच गर्दी होती. त्यामुळे बाजारात काय व्लॉग शूट करता नाही आला मला. चला इथंच व्लॉगचा एंड करूया. संक्रांतीचा बाजार होता, सर्व बाजार बिजार व्यवस्थित केला, सर्व सामान ते आणले, बोरं ते सगळं घेऊन आलो, खायचं बियचं. आणि मित्रांनो आता आपलं इथंच व्लॉगचा एंड करूया. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून बेल नोटिफिकेशन ऑन केले की जेणेकरून स सगळ्यात आधी व्हिडिओ व्हिडिओ टाकला नाही की तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर मेसेजच्या रूपामध्ये एक बॅनर येतं, मग बॅनर आपलंच बॅनर दिसणार ते, आणि त्या बॅनरला क्लिक करून तुम्ही सगळ्यात आधी व्हिडिओ पाहता. त्यासाठी सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला कोणाला बी एका जणाला शेअर नक्की करा व्हिडिओ, जेणेकरून मला मोटिवेट होईल. लाईक लाईक करा, मला जास्त जेवढं लाईक येतील तेवढं जास्त मोटिवेट होतं, तेवढ्या जास्त जोशने मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो. चला मग भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, टेक केअर, जय हिंद. उद्या चाल जायचं आपल्याला कामाला, शनिवारचा दिवस पूर्ण कामाचा व्लॉग सर्व काही दाखवणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये, ते सर्व काय असणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.